नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. रिअल भाव मित्रांनो. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक वीस क्विंटल कमीत कमी दोन हजार सर्वसंद्राई बावीसशे पन्नास जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक सात क्विंटल कमीत कमी बाराशे रुपये क्विंटल, सरसंद्र अठराशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये क्विंटल. त्यानंतर पुणे मोशी आवक सहाशे तीस क्विंटल कमीत कमी आठशे सरसंद्राई सोळाशे पन्नास जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक साठ क्विंटल कमीत कमी सव्वीसशे सरसंद्राई अठ्ठावीसशे जास्तीत जास्त एकतीसशे रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक पाच क्विंटल कमीत कमी तेराशे सरसंद्र अठराशे पन्नास जास्तीत जास्त तेवीसशे रुपये क्विंटल. मित्रांनो, बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी आज आवक बारा हजार पाचशे एकोणावीस क्विंटल कमीत कमी सोळाशे सरसंद्र चोवीसशे जास्तीत जास्त बत्तीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.